हे खोडला पडेल वैष्णवताई, पडला. सुमित, मानस मासे पकडलेत? मासे मग व्हॉइस सिस्टमचं एक्सपिरियन्स घेऊया, खूप भारी वाटते. This is Kokani Mharkya house. आणि मी आता तुम्हाला दाखवतोय की आमच्या भावकीतल्या मुली बायका कपडे धुण्यासाठी कुठे जातात त्या. म्हणजे कपडे धुवायला आहे ना, पहिलं तर खूप लांब जायचं नदीवरती, बट आता ते बोलतात ना टाईमनुसार बदल होत जातात, तशा प्रकारे आता कपडे धुवायला ते जवळच येतात. जसं की ते पर्या बोलतात, you can say ओढा. सो ही जो एवढा एरिया दिसतोय ना, शेती आहे ती, त्याबद्दलही मी एक व्हिडिओ टाकणार आहे. तर ते शेतातलं पूर्ण पाणी, नॅचरल पाणी ते इथे येतं. सो भावकीतल्या बायका वगैरे मुली कपडे धुवायला इथे येतात. आणि काल पाऊस पडला तर पाणी एकदम थोडा पाणी वाढलं आहे, तर आलेले आहे तिथे, बघूया किती. आणि त्यांच्यासोबत लहान लहान मुलं आलेत. आम्ही लहान होतो तेव्हा आम्ही यायचो, मासे पकडायचो. हे आयो, सुमित, मानस मासे पकडलेत? मासे मग कुठे कुठं कुठं? वैष्णवी ताई अनु आली होती. ए खोडला पडेल वैष्णवी ताई, पडला. तर इथे सर्व गर्दी आहे. तर ते त्या दोघींना सांगितलं की तिकडे जा म्हणून वरती. तिकडे पण अशी एक जागा आहे जिथे कपडे धुवू शकतो आपण, मुशी बोलतात त्याला. तुम्हाला लास्ट म्हणजे व्हिडिओमध्ये बोललो होतो की किरवी पकडली ना मी, खेकडा, तिथे बोलल्या, तर ते तिकडे चालले आता. पाण्याचा आवाज घ्या. आम्ही लहान असताना मम्मीसोबत यायचो ना इकडे, इथे किंवा तिकडे, तिथे मुशी बोललो, आता त्या मुली चालल्या तिकडे. एवढी मजा यायची ना, खूप धमाल करायचो. परत ते कपड्याच्या साबणातून फेस काढून त्याचा फुगे काढायचो, बोंगडे मोठमोठे, आणि वरती उडवायचो आणि हवा देत मग खूप वरती उडत जायचे. ते आता त्यातली मजा राहिली नाही. चला मग तिकडे जाऊया, जिकडे त्या मुली गेल्यात ना तिकडे. आता मी इकडे आलो. ही जशी वाट आहे ना अशी चालली आहे तिकडे, तशीच तिकडून पण एक वाट आहे. आणि इथे पण सेंटरला एक म्हणजे पाणी पास होण्यासाठी जागा आहे, तिला मी मुशी बोलतो, जसं तुम्हाला मी सांगितलं तशीच तिथे पण आहे. ते बघा, त्या दोघीजण तिकडे गेल्या. 10x लावतो हा.
10x नाही बट थोडाफार. सो त्या तिकडे गेल्या आहेत, तिकडे पण जातो मी, पण पहिले इकडे आलो थोडं. तर बघूया आपण इथे काय सिच्युएशन आहे. हे आहे ना पूर्ण आता बघा, हे तुटलं आहे पूर्ण. पहिले आम्ही लहान होतो ना तेव्हा आहे ना खूप चांगलं होतं, कपडे ह्याच्यावरती धुवायचं. आणि इकडे आहे ना, इकडे बघा मोठी जागा ह्या साईडला, कारण की पाणी म्हणजे जरी तिथे भात लावलं ना तर त्या प्रेशरने ते होऊन जातं, बाहेर जातं. जसं की ते त्या कोपऱ्याला थोडे 2-3 आवे निघून गेलेत ते प्रेशरमुळे. आणि ह्या साईडला जशी ह्या साईडला जागा आहे ना तीच जागा ह्या साईडला सुद्धा होती. बट बोलतात ना वर्षानुवर्ष, तर ही आमचं शेत आहे. सो आम्ही हा पूर्ण ही जागा पूर्ण अशी सर्कल होता, जशी ह्या साईडला दिसते एवढी जागा मोकळी तशी इकडे असायची, कारण इकडे कपडे वगैरे धुवायच्या. बट ते आता बंद केलं आम्ही, पूर्ण जाग हे लावतो भात. थोडीशी जागा ठेवली, तुम्हाला दिसतच आहे थोडी जागा. आणि इकडे मासे पण मोठे मोठे असायचे, आत्ता मासे तुम्हाला दिसणार नाही आहे, पण हे आहेत छोटे छोटे, तुम्हाला क्लिअर नाही होणार, बट तुम्हाला इकडे मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. बघा एक मासा इथे दिसतोय, मी झूम करतो त्याला, मलूचा मासा येतो तो बघा. हां, तो आता आतमध्ये आला, तो आता दिसणार नाही तो. तर आणि आम्ही इथून ना वरतून उडी पण मारायचो लहानपणी. हा, खूप मजा धमाल करायची तिथे. आणि गर्दी ती एवढी खूप असायची गर्दी ना, खूप गर्दी. म्हणजे जसं आता तिकडे बायका आहेत ना, मगाशी तुम्हाला बोललो ना, ते तिथे आहेत त्या बायका, खूप लांब आहेत तरी झूम होते. आत्ता आपण इकडून पास होऊन ती ताईने आहे ना तिकडे जाऊया. कोकणातलं नेचर बघा यार, कसं खतरनाक फील होतंय बघा ना. तर आपण काय बोलतात ते OS सिस्टमचं एक्सपिरियन्स घेऊया, खूप भारी वाटते. तिकडे आमची विहीर आहे, नाही सॉरी विहिरीबद्दल नाही, थोडं आपलं हे कपडे धुण्याबद्दल आहे ना, सो सॉरी. सो तुम्हाला बोलवतो की त्या ताई आणि अनु इकडे आले आहेत. सो बघूया इकडे काय सिच्युएशन आहे.
क्लीन पाणी.
काय व्हिडिओ करतात का काय?
हो ग, पाण्याचा आवाज बघा. वाट लागली ना रोशनताई?
मोबाईल घेतलास ना मी?
हो, रोहनलाच आणायला सांगितलं होतं येताना.
हा वाला कितीला घेतला?
हा, Don't ask about price, ते नको विचारू ग.
का रे?
आईच्या गावात पडलो असतो आता. वाट लागली नाही, वाट लागली ना वैष्णव इकडे सर्व.
नक्की टाकायचं असेल. कसले? हा, पहिल्या दगडी किती चांगल्या होत्या.
हे काय आहे दगडी वगैरे, पहिल्या किती मस्त यार, कपडे धुवायला जागा पण पातर वगैरे.
तिकडं पण मस्त होता तो धुवायला.
तिथं तर आता काहीच नाही राहिलंय.
पहिली किती धुवायला यायची हो?
हा ना यार, ते साबणातून आपण ते फुगे बोंगडे काढायचो, काय मजा होती, वेगळीच मजा होती.
काढायची, मासं पकडायची, कोयनी लावायची.
मासे पकडायची, कोयनी, काहीच नाही यार, मजाच नाही यार.
कायच नाही.